निघतोय मी आणि आजचा दिनक्रम असा आहे की आज शाळेचा सर्वे आहे. शाळेच्या सभोवताली जे शाळाबाह्य असतात, निरक्षर असतात, अपंग मुलं असतात, त्यांना शोधायची आहे आणि त्यांची नोंद करायची आहे. ट्रॉफिक भरपूर राहणार. पाऊस कसा असतो मुंबईमध्ये ते बघा आणि शिक्षकाचं जीवन कशा पद्धतीने चालतं ते देखील बघा. शाळेतले काही गमती जमती असतील, शाळेच्या पण मुलांचे शिक्षण कशा पद्धतीचं असतं, कशा पद्धतीचं ट्रॉफिक असतं, कशा पद्धतीने शिक्षक, माझं तर सोडा, इतर काही लोक गर्दीमधून कशा पद्धतीने प्रवास करतात आणि आपलं जीवन कसे व्यतीत करतात पावसामुळे बघा. तर मी चाललो, मला वेळ झालेली आहे. आता ही गर्दी बघा, असा पाऊस, या पावसामध्ये ट्रॉफिक. मला कलव्या नाकाला जायचं आहे, अजून काय रिक्षा भेटत नाही. फुल रिक्षा आहे. पाऊस असल्यामुळं खूप पाऊस पडतोय, त्यामुळे रिक्षा मिळणं मुश्किल आहे. बघतो, प्रयत्न करतो. शेवटी मला रिक्षा मिळालीच आणि पाऊस देखील थोडा कमी झाला आणि पावसाचं वातावरण थोडं कमी झाल्यामुळं जरा बरं वाटलं. तुम्ही बघत असाल बाहेर बघा, पाऊस थोडा कमी झाला आणि रहदारी देखील कमी होते. आता शाळेमध्ये वेळ होता, एक तास आधी सर्वे केला. सर्वेमध्ये <clears throat> काही मुलं चालू न शकणारी लहान मुलं सापडली, जे लहानपणापासूनच चालता येत नव्हतं अशा मुलं देखील होती. काही मुलं बारा ते तेरा वर्ष झाले बेड रेसवरच आहे, अशी काही अपंग मुलं देखील भेटली. हे दृश्य पाहून खरंच विचित्र वाटलं. मनामध्ये थोडंसं धाकता झाली की असे देखील मुलं असतात. सर्वे थोडाफार केल्यानंतर मी शाळेत आलो. शाळेमध्ये मुलांचं विविध उपक्रम आहे. आपल्या मुलांना भरपूर मुलं गैरहजर होती, परंतु जी मुलं होती त्यांना छान छान गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी, शब्द खेळ, शब्द बनवणे, वाक्य बनवणे, मुलांना झटपट वाक्य वाचता येणे, अशा पद्धतीचं खेळ घेणे, मुलांची ज्ञानरचना वाढणे, मुलांना शब्दसंपत्ती वाढवणे, अशा पद्धतीचा हा खेळ खेळण्यात आला. नमस्कार मंडळी, शाळा सुटली आहे. तुम्ही बघत असाल पाणी, पाऊस, ट्रॉफिक. अशी परिस्थिती आहे इथं. आलो मी संध्याकाळी. आजचा दिवस अतिशय छान गेला असं म्हणता येईल, कारण की खूप आज कामं भरपूर झाली. जरी ट्रॉफिक असली, पाऊस जरी असला तरी वेळेवर शाळेत पोहोचलो. शाळेच्या बाहेर परिसरामध्ये जे तुम्ही बघितलं, जे अपंग मुलं होतील त्यांचं हे दृश्य बघून देखील मन हेलावलं, कारण अपंग मुलं जे आहेत ते गेले दहा बारा वर्षापासून बेड रेसवरच आहे. त्यांचा शोध लागला, हे देखील एक चांगलं आहे. त्यांना कशा पद्धतीने शासनाकडून मिळेल यासाठी हा सर्वे होता.
त्यानंतर शाळेमध्ये मुलांना चांगल्या पद्धतीने वेगवेगळे उपक्रम केले, मुलांना चांगल्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न केला आणि कसा बसा बघितलं तुम्ही एकाच वेळेत पाच पाच मिनिटाला दोन दोन ॲम्ब्युलन्स दिसल्या, म्हणजे रहदारीचं जीवन होतं. मुंबईचं या धावपळीच्या जीवनामध्ये देखील आनंद कसा निर्माण करायचा हे उदाहरण आजच्या दिवस मला दाखवायचं होतं. माझा ब्लॉग कसा वाटला नक्की शेअर करा. आणि असं जीवन जगायचं आनंदाचं, जरी कितीही संकटं असली तरी जीवन आनंद कशा पद्धतीने निर्माण होईल हे निर्माण कशा पद्धतीने करायचं याचं उत्तम उदाहरण म्हणजे मुंबईचे प्रवास आहे. कधीतरी तुम्हाला लोकलचा गर्दीचा प्रवास देखील करून दाखवेल. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, वंदे मातरम.